विधानसभेचे उपाध्यक्ष आणि दिंडोरी मतदारसंघाचे आमदार नरहरी झिरवाळ हे त्यांच्या साधेपणामुळं नेहमीच चर्चेत असतात. आदिवासी बांधवांचे प्रतिनिधित्व करणारे झिरवाळ हे सर्वसामान्यांना आपलेसे वाटतात. त्यांचा साधाभोळा स्वभाव आणि राहणीमान कुठलाही बडेजाव नाही. क्षणार्धामध्ये ते अनेकांमध्ये मिसळून जातात. असं चित्र आदिवासींचा सर्वात मोठा आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असलेल्या डोंगऱ्या देवाच्या उत्सवास बघावयास मिळत आहे. दिंडोरीसह सुरगाणा, पेठ, कळवण तालुक्यामध्ये सुरुवात डोंगरेदेव उत्सव सुरू असून या उत्सवात घुंगरू काठी, बांबूचा खराटा, पावरी वाद्य आणि सोबत टाळ्यांचा आवाज आणि डोंगरी देवाच्या गाण्यावर ठेका धरून आदिवासी परंपरेनुसार नृत्य करत आदिवासी संस्कृती, परंपरा, लोककलेचं दर्शव दर्शन ते घडवत आहेत. नरहरी झिरवाळ यांनी गेल्या दोन वर्षापासून जागतिक आदिवासी दिनानिमित्त विधानसभेमध्ये साजरा करून त्या ठिकाणी आदिवासी संस्कृती आणि लोककलेचे दर्शन घडविणाऱ्या कलापथकांना बोलावून स्वतः या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. तसंच आदिवासी रॅली, मोर्चा, त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघातील बोहाडे उत्सव, कौटुंबिक आणि कार्यकर्त्यांच्या विवाह सोहळ्यातही सहभागी होऊन ठेका धरल्याचं व्हिडिओ अनेकदा व्हायरल झाले आहेत. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, N T V news Marathi.